नमस्कार, मी सुशांत माने. आपण आलो आहोत शेती उत्पन्न बाजार समितीमध्ये. या इथं आपल्या शेतकऱ्यांच्या इथं जनावरांची खरेदी विक्री होत असते, तर ती शेतकऱ्यांना खरेदी विक्री कशा पद्धतीने होणार आहे ते आपण इथं पाहणार आहोत. जनावरांचा भाव आहे तो योग्य की अयोग्य या गोष्टी सुद्धा आज आपण बघणार आहे आणि आपल्या सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत आपण ती माहिती पोहोचवणार आहे. नमस्कार, कुठून आलात?
अ, चोराडे.
चोराडेवरून.
हा, अ, ही कोकर आणली ती दहा कोकर.
काय काय घेऊन आलाय? कोकर. ही किती वर्षाची आहेत तरी?
ही चार महिन्याची, चार पाच महिन्याची.
चार महिन्याची. मग ही रोज फिरायला वगैरे डोंगरात वगैरे असतात का?
नाही नाही, ही घरी असते ती, मेंढ्यांच्या आया चरायला जातात.
बरं बरं बरं. मग विकाय आपण आता का आणि कशासाठी आपण विकायला घेऊन आलो का?
आपला व्यापार आहे, आपण खरेदी करतो.
व्यवसायाचा आहे. बरं, कधीपासून तुम्ही व्यवसाय करताय?
व्यवसाय आपण आहे नाही, मी नववीला असल्यापासून हे व्यवसाय करतो.
बरं, या शेती उत्पन्न बाजार समितीत व्यवहार कशा पद्धतीने होत्यात?
व्यवहार म्हणजे आता मोबाईलद्वारे, म्हणजे व्यवहारात आता हे सात हजार रुपयाने पिल्ला आहे, आपण सांगायला लागते आठ साडेआठनं, तेव्हा ती सातने विकतात.
हां, बर, ओके. मग त्याच्यामध्ये कमी जास्त करून लोकांना दिलं जातं.
हां, हजार पंधराशे रुपयाचा गॅप ठेवायला लागतो, कमी जास्त करून दिलं.
बरं, खरेदी करणारा वर्ग ग्राहक म्हणजे तुमचा शेतकरी वर्ग असतो का आपलं कटिंगसाठी वापरला जातो?
नाही नाही, व्यापार कटिंग कटिंगसाठी शेतकरी पण येतो, काय पाळीव पण नेतात.
कटिंगसाठी. बर बर.
आता हे पाळीवसाठी मागतात.
आता ही मेंढी कुठल्या जातीची आहे काय?
हे म्हसवड आहे, देशी आपली, प्युअर देशी, प्युअर देशी आपली.
म्हसवड आणि देशी. हां, बरं बरं. मग या मेंढीला किती पिल्लं होतात काय?
ह्या मेंढीला एक दोन, एखाद्या मेंढीला दोन होतात किंवा एक एकच होतं बऱ्यापैकी.
एक एकच होतो शक्यतो.
हा, नव्याण्णव टक्के शक्यतो करून एक होतं.
ओके. नमस्कार, तुम्ही कुठून आलाय?
आरेवाडीतनं.
आरेवाडी. आरेवाडी तालुका कवठे महांकाळ.
कवठे महांकाळ.
मग तुम्ही तिकडून कराडच्या बाजार समितीलाच का आणि कशासाठी आला?
आठवड्याला जमी येते बाजार.
आठवड्याला येतो. मग इथं या बाजार समितीत आपल्याला कशा पद्धतीचे जनावर भेटतात
आपल्याला जसा पाहिजे तसा माल भेटतोय हो.
पाहिजे असा, आणि किमतीमध्ये काय म्हणाल?
किंमत काय ऐंशी दोनशे इकडं तिकडं काय तर फरक पडतो.
म्हणजे इथं आपल्याला योग्य भाव भेटतो खरेदीसाठी आणि विक्रीसाठी सुद्धा चांगला.
होय. हां, दोन्ही बी.
आता आपण हे घेऊन जाऊन म्हणजे आपल्या कशासाठी आपण म्हणजे व्यवसाय म्हणजे तुमचा कटिंगसाठी वापरून आपण हे करतो का?
कटिंगसाठी आहे, पाळगाव आहे, दोन्ही बी.
पळगाव पण आहे. बरं, आता ही किती महिन्याची आहेत काय?
ते चार साडेचार महिने आहे.
साडेचार हजार म्हणजे. ओके. ह्याचं साधारण वजन काय भरू शकतं?
वजन एक चौदा चौदा किलो बसते.
चौदा पंधरा किलो. बरं, ठीक आहे. याची जात कुठली येईल काय?
माडग्याळे.
माडगळी. बरं, मंडळी.
माडग्याळे मंड्याळे अशी मिक्स.
ओके. हां, नमस्कार, कुठून आला तुम्ही?
बोरगाव.
मोरगाववरून. बरं, आपण जे काय ही घेऊन आलोय ते कोकरू किती किती दिवसाचं आहे काय?
पंधरा दिवसाचा आहे.
पंधरा दिवसाचं आहे. बरं, ही देशी आहे का कसं काय?
हे येळग्या जातीचा आहे.
बरं, आता एवढं छोटंसं असताना आपण विकायला कशासाठी काय घेऊन आलोय?
हे दोन झाले तो
दोन झाले म्हणजे शेळीला दूध पुरत नाही.
मेंढीला झालेत, पुरत नाही म्हणून आणले.
बरं, मेंढीला दूध पुरत नाही म्हणून आपण घेऊन. बरं बरं बरं. ह्याची खासियत काय आहे नेमकं शेळीच्या?
हे दुधाला चांगला आहे, पुन्हा वाढीला चांगला आहे.
बर बर.
वाढील चांगला आहे आणि हे दूध खाण्यासाठी अतिउत्तम.
दुधा खायला नाही, कोकरी कायसाठी.
कोकरं विकायसाठी. बरं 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 चालतंय. ह्या शेळीचे आपण किती वेतापर्यंत आपण सांभाळू शकतो?
शेवट आठ नऊ येतात परत.
आठ नऊ येतं होत्यात. बरं, आणि जर कोकरं किती होत्यात एका वेळी?
दोन होते शेवट.
दोन होत्यात, दोन होत्यात, तीन होत्यात.
दोन झाली तर तीन बी होते ते.
बरं, तुमचं गाव कुठलं? चोराडे. बरं, आपण काय काय घेऊन आलाय तुम्ही?
दोन मेंढ्या
बरं, कधीपासून येत आहे बाजारला इकडं? बरं, आता ही जी मेंढी आहे ती किती दिवसाचे, किती वर्षाचे आहे?
वय झाले हिचं.
वय झाले. मग बाजारामध्ये भाव कसा काय आहे आता?
तिला मग ते सात साडेसात.
साडेसहा. मग आता जर तो व्यवहार करताना कमी जास्त करून काही लोकांना होतो का? बरं, ठीक आहे. आणखी आता इथं या मेंढ्या म्हणजे एका याला एका मेंढ्याला किती किती होत्यात तरी? पिल्ले किती होत्यात? दोन होत्यात, तीन होत्यात. बरं, मग ह्याचा नेमका वापर कशा कशा कशासाठी, म्हणजे त्याचं लोकर वगैरे काढतात का?
लोकर काढते जेना.
बरं, आणखी ह्याला जान बनवण्यासाठी काढलं जातं. त्याचबरोबर रोजच्या रोज म्हणजे या मेंढ्यांना शेतात फिरायला मोकळं घेऊन फिरलं जातं का बंदिस्त? ओके, चालतं, ठीक आहे, धन्यवाद. आलाय सहाशे रुपये.
सहाशे रुपये.
नानाने जपलाय मराठी बाणा. बरं, तुम्ही काय घेऊन आलाय?
मेंढी.
मेंढी. मेंढी किती वर्षाचे?
मेंढी तीन साडेतीन वर्षाची.
तिचे किती येतं झालेत काय?
यात नाही काय नाही.
यात नाही काय नाही.
म्या ते तिचा मोहळा बघून राखली.
बर, मोळा भरून म्हणजे रुबाबदार आहे म्हणून राखले.
हो रुबाबदार.
बर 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 मग आता ही त्याचं वजन किती असेल काय?
वजन त्यातलं आता आम्हाला काय समजणार.
बरोबर बरोबर. मग हा
मोठा एक साहेब होता, मी एक सांगतो अर्थ तुम्हाला.
बर हा.
मोठा साहेब होता आणि धनगर माणूस तसा गेला.
हा
साहेब मला म्हणला नोकरी लावा, तर म्हणला तुला पगार किस्ता द्यायचा, तर त्याला मोजता येत नाही.
बर हा बराबर.
मग त्यानं काय सांगितलं, हे डालगं भरून कोकराचं मला पैसे दे.
हा बर
मग आता त्या डालग्यात पैसे किस्ती मातील, कोकराचं डालगं असतं.
बराबर.
बोला.
लोकांनी आज पण आपण बघतोय की लोक व्यवसाय म्हणून पण व्यवसाय म्हणून पण शेळ्या पाळतात, पण बाबांनी शेळी रुबाबदार दिसत्या म्हणून पाळाय. म्हणजे लोकांचा शौक काय असू शकतो तो आपल्याला यातनं बघायला भेटतोय. ह्याची किंमत किती सांगितली काय?
हिजवी पंधरा सांगितलं.
हा, पंधरा सांगितलं.
हा
किमतीमध्ये काय कमी जास्त करून देता येईल का?
होते येईल की, होईल की.
बरं बरं. मग आपल्याला हे कमीत कमी कितीला, जास्तीत जास्त कितीला देता येईल?
बारा साडेबारा हे आपलं आपले हे ना.
हा, म्हणजे बरोबर, चालतं, ठीक आहे, धन्यवाद. हा बोला.
हे आमचे वडील आहेत, पंच्याऐंशी वर्षे झाले, शेरड मेंढर राखते ते.
हा बर बर
आणि ते एवढं ला वय असून शाने, पंच्याऐंशी वय असून शाने अजून पण नात दहा पंधरा शेरड ठेवली ते आता.
बर. आज बाबांचं वय पंच्याऐंशी वर्ष असताना सुद्धा म्हणजे हा व्यवसाय परंपरागत आलेला आहे. म्हणजे बाबा तुमची तिसरी पिढी व्यवसाय करते का?
हा.
मसूरवरनं. बर, आपण काय काय घेऊन आलाय? बकरी घेऊन आलाय. ही बकरी किती वर्षाची आहे काय?
तीन महिन्याचं आहे.
तीन महिन्याचा आहे. आपण विकायला काय घेऊन आलोय का आपला व्यवसायच आहे?
हा, व्यवसायच आहे.
व्यवसायच आहे आपला. बरं बरं, आपल्या मेंढ्या आहेत बरोबर.
हो,
मग कधीपासून तुम्ही या बाजार समितीत येत आहे?
जवळजवळ वीस बावीस वर्ष झाली.
बरं, इथं कशा पद्धतीने व्यवहार होतो?
माल बघून हे होते
बरं, कोण म्हणजे पाळण्यासाठी का आपलं कटिंगसाठी नेतात?
पाळण्यासाठी, कटिंगसाठी.
कटिंगसाठी नेतात.
हा
या आपल्या इथं आता ही घेऊन आलोय आपण, तर याचं वजन किती भरेल काय अंदाजे?
हा, ही दहा किलो येते.
दहा किलो.
हा, ही आपली साधी जात आली.
ही कुठली जात आहे काय? साधी जात आहे.
हा,
हिचं साधारण जास्तीत जास्त वजन किती होतं काय?
शेचं दहा किलो येतंय की आता.
दहा किलो येते.
हो,
आणि हे फिरायला कुठं डोंगरात वगैरे असतात का काय?
अहो डोंगरात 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 राहणार.
बरं बरं ठीक. बरं बरं, तुमचं वय किती आहे?
माझं वय चौसष्ट आहे.
तुमचं वय चौसष्ट आहे.
हा, मी आता वीस बावीस वर्ष झाली.
कधीपासून व्यवसाय करताय? बरं बरं ठीक.
तुमचा आहे आता दोन्ही बी? ही दावण सगळे तुमचे आहे? चार चार.
आज आपण कृषी उत्पन्न बाजार समितीला भेट दिली, जनावरं बघितली, पण त्या जनावरांचा भाव कसा आहे हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये मांडा. त्याचबरोबर जी काय जनावरांची क्वालिटी आहे ती कशा पद्धतीने ते आपण इथं कमेंट बॉक्समध्ये मांडा. त्याचबरोबर तुम्हाला अशाच नवनवीन बाजार समितीच्या जनावरांच्या किमती किंवा क्वालिटी बघण्यासाठी आपल्या संचित टीव्ही न्यूज चॅनेलला पुन्हा एकदा सबस्क्राईब अँड लाईक करा.